ओ ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन, मेरे वतन की बिछुड़ी है जगता, किसी का किसी के संग नहीं बनता, इसलिए मैंने ठानी है ममता, सब नेताओं में कर दे मिलन, सब साधुओं में कर दे मिलन, सब दूर होगी मेरे दिल की जलन, दिल मन से गाऊंगा तेरा भजन, ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन, ओ ऊंचा उठा दे मेरा प्यारा वतन.
म्हणून भाऊ हे विचार समजून घेणं महत्वाचं आहे. जसं पहा बरं, या भजनाच्या माध्यमातून आपण मायबाप मंडळी आली, विशेष करून लहान लहान पोरंही आली. अं, यायले भाऊ भजन कीर्तन पटते का की? अं, नाही, यायले भलतच पाहिजे. पण जसं तुमच्या गावात पहा बरं लहान लहान पोरंही आले, संस्कार टाकण्याकरता पहा बरं सामुदायिक ध्यान आहे, प्रार्थना आहे. तुमच्या गावाचेच वैशिष्ट्य म्हणजे सुंदर असं गाव आहे. आणि लहान लहान पोरं पहा बरं काही विचारलं पटकन तर उत्तर देते. मला सांगा, लहान लहान मुलांनी दारू चांगली आहे की वाईट आहे? तुमच्या गावात दारू बंदी आहे ना? मग सांगा, दारू चांगली आहे की वाईट आहे? काय? जोरात बोला, चांगली आहे की वाईट आहे? वाईट. ये बरं स्टेजवर, पुस्तक घेऊन जा. ये ये पुस्तक घे लवकर आणि टाळ्या वाजवा याच्यासाठी.
प्यारा हिंदुस्तान है, गोपालों की शान है, वीरों का मैदान इसमें भक्तों के भगवान है. आओ इसे जगाएंगे, भारत को बदलाएंगे, उठो बाल वीरों तुम भक्तों की संतान है. प्यारा हिंदुस्तान है, गोपालों की शान है, वीरों का मैदान इसमें भक्तों के भगवान है, वीरों का मैदान इसमें भक्तों के भगवान है.
बरं थांबा थांबा,
हॅलो हॅलो.
ये बरं थोडा समोर. नाही, घाबरू नको, वय ना थोडा साईडले वय ना, घाबरू नको. घाबरत आहे का? मला सांग दादा, तुझ्या गावात मी आली की माझ्या गावात तू आला? माझ्या गावात तू आला. आता मी आली तुझ्या गावात, मग घाबरायला कोणाला पाहिजे, तुला की मला? मला. घाबरत कोण आहे? बरं राहू दे. नाव काय तुझं? संदेश रामकृष्ण डडमल. संदेश. कोणता संदेश घेऊन आला सांग? सुंदर नाव आहे. तुम्हाला सांगतो, पस्तीस वर्षाचे घोडमेराचे नाव त्याचं बाल्या, चिंट्या.
हो.
पोरीचे नाव पहा बरं, कॅन्डी, चिंकी नाव राहते काही काही जणांचे.
हो.
आडनाव तुम्ही पान बरं भाऊ, जिंदगानीत मच्छर नसन मारला, आडनाव त्याचं राहते कुत्तर मारे. हा, त्या दिवशी एक पोरगा आपल्या बाबाले म्हणे की बाबा आपलं आडनाव वाघ आहे म्हणे. काय म्हणे?
वाघ आहे म्हणून.
वाघ. किती मस्त आडनाव आहे वाघ, तरी तुम्ही आईले घाबरता. त्याचे बाबा म्हणे की लक्षात ठेव म्हणे बाळा, आपलं आडनाव जरी वाघ आहे पण तुझ्या आईकडलं आडनाव वाघ मारे आहे म्हणे.
आडनाव राहते. जसे आमच्या घराकडं आडनाव पहा बरं तुम्ही, मेंढे, लांडगे, डुकरे, माकोडे, पूर्ण प्राणी संग्रहालयाच्या आमच्या मागच्या गल्लीत आडनाव राहते. आता मराठवाडी सिंधी लोकांचे आडनाव वर्मा, शर्मा, शस्त्रबुद्धे, अगरवाल, माल पाणी, मालही आहे ना पाणी आहे, काहीचीच कमतरता नाही. तुझं आडनाव काय?
डडमल.
बरं मला सांग दादा, कितवीत आहे तू?
सातव्या वर्गात.
सातवीत. बरं, कोणता प्रश्न विचारला मी तुला?
दारू वाईट आहे का चांगली आहे?
हा सांग, दारू एक्सपायर होते की दारू पिणारा एक्सपायर होते?
दारू पिणारा.
दारू पिणारा. याचा अर्थ दारू चांगली आहे की वाईट आहे?
वाईट.
टाळ्या वाजवायची. बरोबर उत्तर दिलं त्यानं. दारू काय आहे?